नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. आंबिवलीत अकरा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, खडकपाडा पोलिसांनी केली आरोपीला अटक. कल्याण तालुक्यातील आंबिवली गावात एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. एका दुकानदाराने अकरा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. पीडित अकरा वर्षीय मुलगी ही आपल्या कुटुंबासह राहते. तिचे आईवडील भाजी विक्रीचा व्यवसाय करतात. पाच मे रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सदर अकरा वर्षीय अल्पवयीन मुलगी मैत्रिणीच्या घरी जाते असे सांगून घराच्या बाहेर पडली. मात्र ती सायंकाळी घरी परतली नाही. या मुलीच्या कुटुंबियांनी आजूबाजूच्या परिसरात शोध सुरू केला. दुसऱ्या दिवशी सकाळी ही मुलगी त्याच परिसरात आढळून आली. तिला विश्वासात घेऊन तिच्या कुटुंबियांनी तिला विचारले असता तिने सांगितलेला धक्कादायक प्रकार ऐकून तिच्या कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. आंबिवली येथील नदीकिनारी शूटिंग सुरू होती. ही शूटिंग पाहण्यासाठी ही अल्पवयीन मुलगी त्या ठिकाणी गेली होती. या नदीच्या परिसरातच गणेश म्हात्रे या नराधमाचे किराणा मालाचे दुकान होते. गणेश याची नजर या अल्पवयीन मुलीवर पडली. त्याने तिला दुकानात बोलवत जबरदस्तीने दुकानात थांबण्यास सांगितले. मात्र या अल्पवयीन मुलीने विरोध करताच तिला दुकानात ओढून घेत दुकानाचे शटर बंद करून या मुलीवर लैंगिक अत्याचार केला. पीडित अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांनी या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या तक्रारीनुसार खडकपाडा पोलिसांनी गुन्हा दाखल करत तत्काळ नराधम गणेश म्हात्रे याला बेड्या ठोकल्या आहेत. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.